प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज छत्रपती श्री शिवरायांना मानाचा मुजरा.
आज देखील महाराजांचा पुतळा बघितला, महाराजांचा फोटो बघितला की आपण त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. असा राजा पुन्हा होणं नाही, एवढा मोठा राजा होऊन गेला.
छत्रपतींचं स्वराज्य हे रयतेचं राज्य होतं. तिथे महिलांचा मान सन्मान आणि संरक्षणाला सर्वोच्च प्राधान्य होतं. चौरंग शिक्षा आठवतीये ना? अशा नराधमांचा चौरंग करण्याच्या महाराजांच्या भूमिकेला साजेशी भूमिका आज अजितदादा स्पष्टपणे घेताना दिसतात.
की अशा प्रकारची विकृत माणसं ज्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात, असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे.
महाराजांच्या अशाच विचारांनी प्रेरित होऊन अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला संरक्षणासाठी कटिबद्ध आहे.